नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Flash Khabar Marathi. आज आपण जाणून घेणार आहोत या आठवड्यातील टॉप 5 marathi serial अपडेट. कोणत्या सिरियलमध्ये आले मोठे ट्विस्ट, कोणाच्या लाईफमध्ये आला टर्निंग पॉईंट, हे सगळं या व्हिडिओमध्ये. सिरियल 1, ठरलं तर मग. पहिल्या क्रमांकावर आहेत ठरलं तर मग. या आठवड्यात सायली अर्जुनचं एक नातं एक वेगळ्या टप्प्यावर पोहोचतंय. सायलीला काही नवीन सत्य समजतं जे संपूर्ण कथेला बदलू शकतं. अर्जुनही स्वतःच्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. फॅन्सकडून या एपिसोडला भन्नाट प्रतिसाद मिळतोय आणि सोशल मीडियावर सायलीची परफॉर्मन्स खूपच ट्रेंडिंग आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे लग्नानंतर होईलच प्रेम. पार्थ काव्याच्या नात्यातला गोड गोड पण इमोशनल टप्पा या आठवड्यात दिसला. काव्याला मिळालेलं खास गिफ्ट प्रेक्षकांची मन जिंकत आहे, पण पुढे एक छोटा गैरसमज येणार अशी शक्यता आहे, ज्यामुळे त्यांच्या नात्यावर मोठा परिणाम होऊ शकतो. तिसऱ्या क्रमांकावर आहे वीण दोघातली तुटेना. या आठवड्यात संपूर्ण कथा एका मोठ्या ट्विस्टकडे वळते. नायिकेवर घरच्यांकडून नवीन दबाव वाढतोय आणि कथेत एक नवा खलनायक प्रवेश करणार अशी चर्चा आहे. TRPमध्ये या आठवड्यात चांगली वाढ झालेली दिसते. चौथ्या क्रमांकावर आहे स्वाभिमान. कथेचा वेग जोरात वाढलाय. नायकाला मिळालेली धक्कादायक बातमी संपूर्ण परिवाराला परिणाम करते. घरातील वातावरण तंग झालेलं दिसतंय आणि प्रेक्षक पुढच्या एपिसोडची वाट बघत आहेत. पाचव्या क्रमांकावर आहे देवमाणूस 2. रहस्यांनी भरलेला हा आठवडा. प्रत्येक एपिसोडमध्ये काहीतरी नवीन उलगडलं. खलनायकावर मोठं संकट येणार अशी शक्यता आहे आणि पुढच्या आठवड्यात एक मोठा खुलासा होऊ शकतो. तर हे होते या आठवड्यातील टॉप 5 marathi serial अपडेट्स. तुम्हाला कोणती सिरियल सर्वात आवडते ते कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच अपडेट्ससाठी, मनोरंजनासाठी फ्लॅश खबर मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू. धन्यवाद.